नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया चटपटीत अशी रेसिपी आणि खरंच ही रेसिपी चटपटीत आणि सर्वांच्याच आवडीची असते. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच ही रेसिपी आवडणारी आहे. इथं आपण बनवतोय मिनी बटाटे वडे. आता लग्नसराई चालू आहे आणि लग्नसराईमध्ये जेव्हा आपण आपल्याला मिनी बटाटे वडे सर्व केले जातात, तर आता तशाच प्रकारचे वडे इथं मी बनवलेले आहेत. चला तर मग वेळ न घालवता याची साहित्य आणि कृती आपण पाहूया. इथं बटाटे वड्यासाठी लागणारं साहित्य पहा किंवा मसाले पहा मी काय घेतलेले आहेत. अर्धा चमचा धणे, अर्धा चमचा आपण जिरं घेतले, अर्धा चमचा बडीशेप घेतली, 10 ते 12 लसूण पाकळ्या घेतल्यात, अर्धा इंच आल्याचा तुकडा, 3 ते 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, कढीपत्ता घेतलेला आहे, एक 5 मीडियम साईजचे बटाटे आपण उकडून साल काढून घेतलेले आहेत, अर्धा लिंबू घेतलेला आहे आणि थोडीशी उडीद डाळ घेतलेली आहे. आता हे जे सगळे मसाले आहेत, जे हिरव्या मिरचीचा ठेचा आपल्याला करायचा आहे, बटाटे वड्यासाठी आपल्याला हिरव्या मिरचीचा ठेचा करायचा आहे. बरं, ह्या वड्यामध्ये आणि वडापावच्या वड्यामध्ये थोडाफार फरक येतो. तर हे पहा, ह्या वड्यासाठी मी जे मसाले घेतलेले आहेत, अप्रतिम चवीचे हे वडे होतात. अर्धा चमचा बडीशेप घेतला आहे आपण, त्याच्यामध्येच कढीपत्ताही बारीक करायचा आहे. धणे अर्धा चमचा, जिरा अर्धा चमचा घेतला आहे आपण, थोडीशी कोथिंबीर घ्यायची, हिरवी मिरची, आलं आणि लसूण घेतलेला आहे. आणि हा सगळा ठेचा आपल्याला अशा प्रकारे करून घ्यायचा आहे. पल्स मोडवरती एक 2 ते 2-3 वेळा फिरवून आपल्याला अशा प्रकारे एक जाडसर ठेचा आपल्याला करून घ्यायचा आहे ह्या वड्यासाठी. आणि हा ठेचा आपला तयार आहे. आता आपण पाहूया पुढची कृती. इथं आपण 5 बटाटे मीडियम साईजचे बटाटे उकडून साल काढून घेतलेले आहेत. आता आपण बटाटे वडापाव जो बनवतो त्या वडापावसाठी जेव्हा आपण बटाटा घेतो तर तो बटाटा आपण किसणीवरती किसून घेतो किंवा मॅश करून घेतो. हे मिनी बटाटे वडे जेव्हा आपण बनवतो तेव्हा हे पहा, अशा प्रकारे आपल्याला ह्या बटाट्याच्या फोडी करून घ्यायच्या आहेत. आपल्याला हे बटाटे मॅश करून घ्यायचे नाहीत, कारण आपण जेव्हा लग्न पंक्तीमध्ये तो बटाटा वडा खातो तेव्हा आपल्याला हे असे चंक्स वड्याचे लागतात. म्हणजे ही जी आतली भाजी असते किंवा वड्याचं आतलं सारण असतं त्याच्यामध्ये असे बटाट्याचे पीस लागतात, तुकडे लागतात. तर त्याच्यासाठी हे पाहता इथे तडका पॅनमध्ये 1 चमचा मी तेल घेतलेलं आहे. जेव्हा आपण बटाटे वड्यासाठी भाजी बनवतो बटाट्याची, त्यासाठी आपल्याला जास्त तेल घ्यायचं नाही, अगदी थोडंसं तेल घेऊन त्याच्यावरती आपल्याला हे मसाले परतून घ्यायचेत. हळद घेतलेली आहे आपण, हिंग घेतलं आहे आणि उडीद डाळ थोडीशी घेतलेली आहे. ती उडीद डाळ आपण 1 चमचा उडीद डाळ घेतली, ती उडीद डाळ थोडीशी अशी आपल्याला त्या तेलावरती परतून घ्यायची. आणि हा जो ठेचा आपण करून घेतला आहे, हा ठेचा आपल्याला ह्या तेलावरती हे पहा छान असा तेलात परतून घ्यायचा आहे. आणि ठेचा परतून झाला की हा जो पूर्ण आपण तडका केलेला आहे हा आपल्याला हे जे बटाट्याचे आपण पीस केलेले आहेत किंवा बटाट्याचे तुकडे केलेले आहेत त्याच्यामध्ये ह्या मसाला घ्यायचा आहे आपल्याला. या मसाल्यामध्ये बटाटे वडे करून पहा, अप्रतिम चवीचे वडे होतात हे. अगदी संध्याकाळचा 5चा तुमचा नाश्ता असेल, अगदी सकाळी नाश्ता असेल किंवा पाहुणे वगैरे आले तर त्यांच्यासाठीही तुम्ही हे बनवून अगदी सर्व करू शकता. छान असा नाश्त्याचा हा प्रकार आहे किंवा जेवणाचा बेत असेल तुमचा आणि जेवणाच्या बेतमध्ये जर वाटत असेल की आपण भजी बनवायची, भज्याच्या ऐवजी तुम्ही हे छोटे मिनी बटाटे वडे बनवू शकता आणि जेवणाचा अगदी शाकाहारी जेवणाचा छान स्वाद घेऊ शकता. तर इथं हा जो मसाला आहे पूर्ण हा मसाला आपण हा पहा असा मिक्स करून घेऊया. जो ठेचा आपण करून घेतला आहे तो बटाट्यामध्ये मिक्स करायचा आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे, थोडीशी चिरलेली कोथिंबीर घ्यायची आपल्याला आणि अर्ध्या लिंबाचा रस घ्यायचा आहे. छान अशा ह्या लिंबाच्या रसाने सुद्धा थोडंसं आंबटसर हे वडे चवीला खूप छान लागतात. हे पहा, आणि असं हलक्या हाताने आपल्याला हे सगळं मिक्सचर एकसारखं करून घ्यायचं आहे वड्यांचं. अप्रतिम चवीचे हे वडे होतात आणि अशा प्रकारे करून पहा तुम्ही, सुंदर चवीचे वडे होतात. अगदी आपण पंक्तीमध्ये जसे खातो तशाच प्रकारचे हे आपले त्याच्यापेक्षाही छान चवीचे हे वडे होतात. हे पहा, अगदी पाहुणे वगैरे आले किंवा छोटं मोठी काय पार्टी असेल तुमच्याकडे, मुलांचा बड्डे वगैरे असेल तर अशा वेळेला तुम्ही हे वडे जर केलेत तर छान चवीचे वडे होतात. आणि ह्याच्याबरोबर जे आपण आता चटणी बनवणार आहोत ही चटणीही मी वेगळ्या प्रकारची बनवते. पुदिन्याची चटणी तर आपण नेहमीच खातो मिनी बटाटे वड्याबरोबर, तर आता जी मी चटणी बनवणार आहे ती पूर्णपणे वेगळी चटणी बनवते. चला मग आपण हे एवढे वडे झाले की त्याची कृती आपण पुढे पाहूया. इथं जे जाडसर मला थोडेसे तुकडे बटाट्याचे लागले ते आपण हाताने असे बारीक करून घ्यायचे आणि हा पूर्णपणे मसाला सगळा आपला एकत्र असा करून आता बटाटे वड्यासाठी जे गोळे आपल्याला पाहिजेत ते गोळे आपण करून घेऊया. हे छानसर असे गोल असे गोळे आपल्याला करून घ्यायचे. हे पहा, हातावरती असा गोळा करून घ्यायचा आहे आणि ही सगळी तयारी करून ठेवली की झटपट आपले वडे तयार होतात. अगदी हे पहा, सगळ्या भाजीचे आपण असे हे वडे करून घेऊया, गोळे करून घेऊया. हे पहा, वड्यासाठी लागणारे आपले हे जे गोळे आहेत हे आपण तयार करून ठेवू, म्हणजे आपल्याला पुढच्या कृतीला वेळ लागत नाही. हे पहा, छोटे छोटे असे गोळे आपण करूया. छान चवीचे हे वडे होतात मंडळी, खरंच अशा प्रकारे करून पहा तुम्ही, अप्रतिम चवीचे होतात. हे पहा, असे मी सगळे एकसारखे असे गोळे करून घेते आणि मग आपण पीठ करून घेऊया. वड्यासाठी जे आपल्याला पीठ पाहिजे ते पीठ करून घेऊया. एकसारखे आपले हे गोळे आता तयार झालेले आहेत. हे पहा, आपण 5 बटाटे वडे, 5 जे बटाटे आपण घेतले होते उकडून त्याच्यामध्ये आपले 15 ते 16 हे वड्यासाठी जे आपल्याला गोळे पाहिजेत ते 15 ते 16 तयार झालेले आहेत. आता आपल्या तेवढ्या वड्यांसाठी आपल्याला 1 कप इथं पीठ पाहिजे. बेसन पीठ आपण 1 कप घेतलेलं आहे. तुम्ही कोणत्याही वाटीच्या साह्याने मोजून घेऊ शकता. आणि 2 चमचे तांदळाचं पीठ आपण घेतलेलं आहे. तांदळाच्या पिठाने सुद्धा हे वडे छान असे खमंग कुसकुशीत होतात.
आता याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घेऊया आपण. अर्धा चमचा आपल्याला हिंग घ्यायचा आहे. हे पहा, छोटा अर्धा चमचा हळद घेतले आणि छोटा अर्धा चमचा आपण हिंग घेऊया. थोडासा ओवा हातावरती चुरून आपल्याला घ्यायचा आहे. लाल मिरची पावडर घेऊया, कलरची मिरची पावडर आपण घेतली. थोडासा हातावरती ओवा आपल्याला चोळून घ्यायचा आहे. हे पहा, अशा प्रकारे ओवा घ्यायचा आहे आपल्याला. आणि हे सगळं मिक्सचर आपण एकसारखं करून घ्यायचं आहे विस्करच्या साह्याने. थोडंसं चवीनुसार मीठ घ्यायचं आहे आपल्याला. आपण वड्याची जी भाजी बनवली आहे त्या भाजीमध्ये मीठ घेतलेलं आहे, त्याच्यामुळे इथं मीठ घेताना थोडं जपून घ्या. एक चिमूटभर आपल्याला खायचा सोडा घ्यायचा आहे आणि मीठ आपल्याला अंदाजानुसार घ्यायचं आहे. आणि खायच्या सोड्याने सुद्धा हे वडे छान असे टम्म फुगतात आणि खुसखुशीत होतात. हे पहा, अगदी थोडासा खायचा सोडा घ्यायचा आणि खायचा सोडा ऑप्शनल आहे, तुम्हाला घ्यायचा असेल तर घ्या, नसेल नाही घेतला तरीही वडे चवीला छान होतात हे. आता विस्करच्या साह्याने थोडं थोडं पाणी घेत आपल्याला हे सगळं एकसारखं पीठ करून घ्यायचं आहे. हे पहा, म्हणजे कसं हे यातल्या ज्या गाठी आहेत ह्या गाठी पूर्ण ह्या पिठाच्या आपल्याला मोडून घ्यायच्या आहेत. म्हणून एकदम पाणी घ्यायचं नाही, थोडं थोडं पाणी घेत आपल्याला हे असं मिक्स करून घ्यायचं आहे. वड्याचं जे आपल्याला पीठ करायचं आहे ते अशा प्रकारे करून घ्यायचं आहे. अजिबात गाठ ठेवायची नाही आहे ह्या पिठामध्ये आपल्याला. थोडंसं बोलण्यात काही मिस्टेक झाली तर समजून घ्या. इथं पहा, छान असं आपण मिक्स करून घेऊया. अगदी विस्करच्या साह्याने छान किंवा एखाद्या चमच्याच्या साह्याने मिक्स करून घ्या तुम्ही. मी दाखवते आपल्याला कशा प्रकारे पीठ पाहिजे. आपण जे हे वडे बनवतोय त्याच्यासाठी आपण हे पीठ तयार करतोय आणि हे पीठ कशा प्रकारे पाहिजे ते दाखवते तुम्हाला. अगदी आपण चमचावरती उचलला तर एक तार पडायला पाहिजे. हे पहा, अशी एक तार यायला पाहिजे आणि एक तार जेव्हा येते तेव्हा आपलं हे वड्यासाठी पीठ तयार असतं. आता आपण वडे करून घेऊया. कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे मी. पाहूया आपलं तेल तापलेलं आहे का. छान असं तेल तापले. बारीक गॅसवरती आपण जेव्हा ही तयारी करतो त्याच्या आधी एक बारीक गॅसवरती 5 मिनिट आपल्याला तेल तापायला ठेवायचं, म्हणजे वेळ लागत नाही, कुठलीही रेसिपी पटकन होते. तर इथं तेल तापलेलं आहे आणि मी दाखवते तुम्हाला वडे आपल्याला कशा प्रकारे घालायचे आहेत. हे पहा, पिठामध्ये एक गोळा मी घातलेला आहे बटाट्याचा, जे आपण गोळे बनवून घेतलेत वड्यासाठी. आणि अशा प्रकारे चमच्याच्या साह्याने पूर्ण असा कोटिंग करायचं आहे आपल्याला वड्याला त्या, आणि तळून घ्यायचं आहे. आणि जेवढे कढईमध्ये बसतील तेवढे वडे आता आपण घालूया ह्याच्यामध्ये, तेलामध्ये तळून घेऊया. 5 ते 6 वडे एका वेळेला छान असे बसले जातील. हे पहा, 5 ते 6 वडे आपण एका वेळेला तळून घेऊया. गॅस आपल्याला बारीकच ठेवायचा आहे आणि ज्यावेळेस आपण झाऱ्याच्या साह्याने किंवा उलटण्याच्या साह्याने हे वडे एकसारखे तेलामध्ये उलटे पालटे करणार त्यावेळेस गॅस आपल्याला मीडियम करायचा आहे. सध्या तर वडे घालेपर्यंत गॅस एकदम बारीक ठेवायचा आहे आपल्याला.
एका वेळेला 5 ते 6 वडे आपण सहजपणे घालू शकतो. हे पहा, चमच्याच्या साह्याने व्यवस्थित मी असं कोटिंग करून घेतलं पिठाचं आणि मग वडे आपण तेलामध्ये सोडले. आणि अशा प्रकारे झाऱ्याच्या साह्याने त्याच्यावरती तेल उडवायचं आहे आपल्याला, म्हणजे छान असे चारी बाजूने वडे व्यवस्थित तळले जातात, पचले जातात आणि चवीलाही छान होतात. आणि हे पहा, अशा प्रकारे आपल्याला हे मिनी वडे तळून घ्यायचे आहेत. अप्रतिम सुंदर चवीचे वडे होतात मंडळी, करून पहा तुम्ही. अगदी लग्न पंक्तीमध्ये जसे आपण खातो तशाच प्रकारचे हे अगदी स्नॅक्स हा होतो. खूप छान चवीचे होतात. हे पहा, छान असे एक 5 मिनिटासाठी असे सतत आपल्याला हलवत राहायचे तेलामध्ये आणि छान सोनेरी कलर येईपर्यंत आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहेत. गॅस मिडियम ठेवलेला आहे मी आणि मिडियम गॅसवरती आपण हे वडे तळून घेतोय. छान असा नाश्त्याचा प्रकार आहे, अगदी स्नॅक्स म्हणून खाऊ शकता तुम्ही. संध्याकाळी 5चा नाश्ता याच्या बरोबर करू शकता. अगदी घरी आलेल्या पाहुण्यांनाही हे तुम्ही अगदी नाश्ता म्हणून सर्व करू शकता. शाकाहारी जेवण बनवलं तर त्याच्यामध्येही तुम्ही हे भजी करायच्या ऐवजी हे वडे करा, छान चवीला लागतात. खूप सारे पर्याय आहेत ह्याला आपण. हे पाहणे अशा प्रकारे छान सोनेरी वडे आपले तळून सोनेरी कलरवरती वडे तळून झालेले आहेत. आता दुसरी बॅच आपण तळून घेऊया, उरलेले वडेही आपण तळून घेऊया. आणि इथं जी चटणी मला करायची आहे त्या चटणीसाठी हे पहा, इथं मी हे जे बेसन पीठ आहे हे बेसन पीठ मी तळून घेणार आहे. हे पहा, आपण शेव कशा प्रकारे तळतो तशा प्रकारे फक्त मी असं चमच्याच्या साह्याने हे साईडला करून घेतलेलं आहे. हे पहा बेसन पिठाचं. आता हे 2 वडे माझे राहिलेले आहेत तळायचे आणि त्या वड्याबरोबरच आपण चटणीचं साहित्य हे तळून घेऊया. म्हणजे बेसन पीठ थोडक्यात आपण तळून घेतोय. हे पहा, छान असं कुरकुरीत हे तळून घ्यायचं आहे आपल्याला. आणि हे बेसन पिठाचं आपण चटणी बनवणार आहोत ह्या वड्याबरोबर. छान चवीची चटणी होते. हे पहा, आता हे काढून घेऊया आपण. अगदी तुम्ही कांदा भजी केलात किंवा साधी गोल भजी केली आणि त्याच्याबरोबर अशा प्रकारची जर तुम्ही चटणी केली जशी मी आता बनवणार आहे, फार छान चवीची चटणी होते. अगदी पुदिनाच पाहिजे किंवा काय असं नसेल समजा पुदिना एखाद्या वेळेस, तर अशा प्रकारे चटणी करून पहा तुम्ही. आणि पुदिन्यासारखीच ही चटणी, पुदिन्यापेक्षाही चवीला खूप छान चटणी लागते ही. हे पहा, आता हे करून घेऊया आपण. काही वेळेला वडे तळताना आपलं हे साईडला जे राहतं म्हणजे हे बेसन पिठाचे हे असे कुरकुरीत जे राहते शेव ती काढून आपण ह्याची चटणी केली तरी खूप छान होते. हे पहा, आता काढून घेऊया आपण. आणि अशा प्रकारे आपले वडे तळून झालेले आहेत. छान असे सोनेरी कलरवरती आपण वडे तळून घेतलेत. मिनी बटाटे वडे आपले तळून झालेले आहेत. वडापाव तर आपण नेहमीच करतो, पण अशा प्रकारे मिनी बटाटे वडे करून पहा तुम्ही, फार छान चवीचे वडे होतात हे. हे पहा, दाखवते मी, अजिबात सुद्धा वडा आपला तेलकट झालेला नाहीये आणि खूप छान तळले गेलेत आणि चवीलाही तेवढेच छान झाले असणार आहेत. तर चला आपण चटणी करून घेऊया. जी हे मी इथं तळून घेतले, बेसन पीठ जे तळून घेतलं आहे त्याच्यामध्ये एक 2 ते 3 हिरव्या मिरच्या घालूया, कोथिंबीर घेऊया. इथं पुदिनाही थोडासा तुम्ही घेऊ शकता. 2 ते 4 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत मी. चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. अगदी थोडीशी साखर घेऊया आपण. हे पहा, अगदी थोडी साखर घ्यायची, साखर ऑप्शनल आहे. आणि एक अर्धा लिंबू आपण पिळून घेऊया. आणि अशा प्रकारे थोडंसं पाणी आपल्याला घ्यायचं आणि ही चटणी आपण करून घ्यायची. पहा, दिसते ना, एकदम छान खमंग चटणी आपली तयार होते, चवदार अशी चटणी तयार होते. आणि कोणतेही भज्याचा प्रकार तुम्ही जर केला तर अशा प्रकारे चटणी करा, छान चवीची चटणी होते. अगदी आपण वडे करतो किंवा भजे करतो त्यावेळेस जेव्हा साईडला ते जेव्हा हे राहतं आपलं बेसन पिठाचे ते कुरकुरीत राहतं, त्याची चटणी करा. आणि अशा प्रकारे वडे करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.